महाराष्ट्र में नाटकों की शुरुआत आज से करीब पौने दो सौ साल पहले हुई। कहते हैं कि यक्षगान की प्रस्तुतियां देखकर विष्णुदास भावे ने ऐसा ही कुछ महाराष्ट्र में करने की सोची और इसे कर दिखाया।
चप्पल काढ.
थिएटर, रंगभूमि, ये महाराष्ट्र में पैदा हुए इंसान के नस नस में है।
हॅलो.
मतलब अगर एक कोई दो फैमिली किसी प्रदेश में गए हैं और तीसरी फैमिली आ जाए तो पहले वो नाटक करेंगे।
हॅलो. हॅलो.
एकोणीसशे सतरा साली मराठी रंगभूमीवरती आलेल्या राम गणेश गडकरी लिखित एकच प्याला या अजरामर नाटकातील तळीराम आणि भगीरथ आपल्यासमोर सादर करण्याचा हा छोटासा प्रयत्न.
Light off, light off, light off कर म्हणा. तू इथं उभी राहा.
म्हणे सुटत नाही. एकदा घेतली की म्हणे सुटत नाही, म्हणून दारू कशी वाईट होईल? आ? असं गृहीत धरा, एकदा घेतली की सुटत नाही. आ? त्याच्यामुळे दारू कशी वाईट? आ? दारूबद्दल बसकळ बडबड करणाऱ्यांना मुळात दारू काय चीज आहे हेच माहीत नाही आहे. हा? असं गृहीत धरा, एकदा घेतली की सुटत. हा? बसा बसा. तू तुम्ही विश्वविद्यालयाचे पदवीधर आहात, हा?
हां हां म्हणजे हो आहे.
आहात ना? मग चार दिवस परीक्षा देऊन एकदा पदवी मिळवता आणि ती आयुष्यभराची चिपकते खरी, म्हणून कोणी पदव्या घ्यायचं टाकलंय का?
हं? नाही नाही नाही.
हा? नाही. तशीच बायको लग्नात एकदा का माळ गळ्यात घातली की उभा जन्म बायकोचा लगेदा चिपकतो, म्हणून कोणी बायको करायचं टाकलंय का?
हं. नाही.
तुमची पदवी वाईट नाही, यांची बायको वाईट नाही, आमची दररोज वाईट का? आ?
अहो तळीराम, दारू हे दारूचे हे वाईट परिणाम होतात आणि बायको हे प्रेमाचं प्रतीक आहे.
आ. ऐ. बायको आणि प्रेम.
हो.
हो भगीरथ, आमचे दारू ही प्रेमापेक्षाही श्रेष्ठ आहे.
ती कशी?
बघ कसे सांगतो, प्रेमामध्ये राजाही गुलाम होतो, पण मदिरेच्या प्रभावाखाली गुलाम राजासारखा स्वतंत्र होतो. तुम्हाला सांगतो,
कसं?
प्रेमामध्ये प्रेयसीच्या प्रणयीच्या लाता खाव्या लागतात, पण मदिरेच्या प्रभावाखाली उभ्या जगाला लात मारण्याची हिंमत आपल्या अंगामध्ये येते.
हम्म. हम्म.
भगीरथ, तुम्हाला सांगतो, ही मदिरा नीतिमत्तेलाही तेवढीच पोषक आहे.
तेच पाहते.
सांगतो कसं ते,
ते कसं सांगा?
दारू पिणारी व्यक्ती कधी खोटं बोलत नाही. तर का?
कशामुळं?
कारण त्या पटाला खोटं रचवून सांगताच येत नाही.
हम्म.
दारू पिणारी व्यक्ती कधी कोणाला हेराफेरी करत नाही, कारण त्याला पाठी कोण काय बोललं हेच लक्षात राहत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मुख्य म्हणजे तुम्हाला सांगतो, मद्यपी हा कधी कोणाचा विश्वासघात करत नाही, कारण त्याच्यावर मुळात कोणी विश्वासच ठेवत नाही.
नाही.
ओके, तुम्ही तुम्ही बसलाय घ्या, तुम्ही घ्या, हा हा, घ्या. काय भगीरथ, आजकाल मद्यपान उघडपणे करायला थोडी समस्या आहे. त्याच्यावर उपाय म्हणून आम्ही एक मंडळ स्थापन करतोय.
मंडळ,
हा, आर्य मदिरा मंडळ. काय
आर्य मदिरा मंडळ.
मंडळ? हा.
हो.
आजकाल मद्यपान हे काय हलक्या लोकांच्या हातात गेल्यामुळे संभाव्य समाजाकडून त्याची जी काय हेटाळणी होते ती थांबावी आणि मद्यपानाला सभ्य स्वरूप प्राप्त व्हावं, हा त्याचा मुख्य उद्देश असणार आहे. हा मंडळाचे काही अटी नियम आहे.
अटी आणि नियम.
मद्यपी सभासद हा दारू पिणाराच असावा.
हा, दारू पिणाराच असावा तो.
हा, आता तुम्ही घ्या, अजून घ्या, दारू पिणाराच असावा.
असावा.
हा, त्याने मी दारू पितो हे उघडपणे आणि बिनदिक्कतपणे समाजामध्ये सांगितलं पाहिजे. हा हा असं तुम्ही हे घ्या, तुम्ही हे घ्या. ओके. आणि मी मरेपर्यंत दारू पिन याची त्याने ग्वाही दिली पाहिजे. ओके. भगीरथ, तुम्हाला सांगतो, मी माझं मृत्यूपत्र तयार केलंय, तुम्ही करा.
हा. मृत्यूपत्र. बर.
हा, मी मेल्यानंतर माझ्या घराचा गुत्था करा आणि त्याला तळीराम मोफत मद्यालय असं नाव द्या.
तळीराम मोफत मद्यालय.
मोफत मद्यालय. आणि तो गुत्था रात्रंदिवस चालावा म्हणून सरकार दरबारी खटपट करा आणि परवानगी मिळवा. म्हणजे काय, अडल्या नडल्याची गैरसोय होणार नाही.
ची.
हां,
हं.
बरोबर ना?
बरोबर बरोबर.
मी मेल्यानंतर काय,
तुम्ही मेल्यानंतर.
हा, मी एका सत्पात्र ब्राह्मणाला बोलवा आणि त्याला सडकून दारू पाजा आणि वर सव्वा बाटली दक्षिणा द्या.
दारू.
म्हणजे काय, तो तोही खुश, माझा आत्माही संतोष होईल.
संतुष्ट.
हा, तुम्ही संपवा. रसिक मायबाप कंटाळले इथे बसून, त्यांना इथे बसू दे, आपण जाऊन पाठीमागे बसू.
हं. नमस्कार.